नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला हे तुम्ही पाहताय, आपण घरीच बॉक्समध्ये अंडी उबवणारी मशीन बनवलेली आहे. ही अंडी प्युअर गावरान आहेत. ज्या प्युअर गावरान कोंबड्यांच्यापासून मिळालेली जी अंडी आहेत त्या अंड्यांपासून आपण पिलं बनवतोय. ज्याला कोणाला पिल्ले पाहिजे असतील त्यांनी मला संपर्क करू शकता तुम्ही. माझा नंबर आहे चौऱ्याहत्तर नव्याण्णव अकरा सत्त्याण्णव एकोणसत्तर. नंबर पुन्हा सांगतोय, चौऱ्याहत्तर नव्याण्णव अकरा सत्त्याण्णव एकोणसत्तर. मला कॉल करू शकता. आणि तुम्हाला ही जरी अशी मशीन बनवायची असेल तरी ही मशीन तुम्हाला बनवून भेटेल. ज्याला कोणाला पाहिजे असेल त्याने आपल्याला फोन करा. मी फोन नंबर सांगितलेलाच आहे. पाहू शकता तुम्ही, प्युअर गावरानच अंडी आहेत. ही अंडी दुसरी कोणती आर आर किंवा कावेरी असे कोणतीही नसून आपल्या घरची अंडी असून घरीच बनवलेली ही घरी मशीन आणि त्यातून घरीच आपण पिल्लं बनवतोय. त्याला कोणाला पिल्ले पाहिजे असतील त्यांनी मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.